नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे तुरीचे बाजारभाव बऱ्याच बाजार समित्यांचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या स्थितीत तुरीला किती भाव मिळत आहे आणि तुरीची किती आवक होत आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला जर रोजचे तुरीचे बाजारभाव मोबाईलवरतीच पाहायला आवडत असतील तर मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे तुरीचे बाजारभाव व तुरीच्या बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे बाजारभाव. बाजार समिती पैठण येथे आवक 63 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,241 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो 9,000 रुपये. पुढील बाजार समिती आपल्याकडे अमरावती येथे आवक 1753 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,625 रुपये, तर सर्वसाधारण दर 8,812 रुपये. बाजार समिती नागपूर येथे आवक 3,044 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 8,500 रुपये, जास्तीत जास्त दर 9,850 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो 9,513 रुपये. त्यानंतर जी बाजार समिती आपल्याकडे hingoli खानेगाव नाका येथे आवक 92 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 8,800 रुपये, जास्तीत जास्त दर 9,300 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 9,050 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आपल्याकडे कळमेश्वर येथे आवक 310 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 7,700 रुपये, जास्तीत जास्त दर 8,870 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो 8,000 रुपये. बाजार समिती जळकोट येथे आवक 516 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 9,451 रुपये, जास्तीत जास्त दर 9,925 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो 9,731 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले आजचे तुरीचे बाजारभाव. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.